नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कबनूरमध्ये भाजपचा झेंडा, तीन उमेदवारांचा विजय, शांततेत आणि पारदर्शकपणे प्रक्रिया पूर्ण. येथील स्थानिक निवडणूक प्रक्रियेचा निकाल आज जाहीर झाला असून भारतीय जनता पक्षाने भाजप आपले वर्चस्व सिद्ध केलं आहे. भाजपचे तीन उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या या निवडणुकीत प्रशासनाचे चोख नियोजन आणि मतदारांचा उत्साह पाहायला मिळाला. निवडणूक निर्णय अधिकारी आणि पोलीस प्रशासनाने मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने पार पाडली. मतमोजणी केंद्रावर कोणतीही अनुचित घटना घडणार नाही याची खबरदारी घेण्यात आली होती. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सकारात्मक सहकार्यामुळे संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि वेळेत पूर्ण झाली. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वपक्षीय उमेदवारांनी दाखवलेला संयम. मतदानापासून ते निकालापर्यंत सर्व उमेदवारांनी प्रशासनाला मोलाचे सहकार्य केलं. यामुळेच कबनूरमध्ये लोकशाहीचा उत्सव शांततेत पार पडला. विजेत्यांचे अभिनंदन. निवडून आलेल्या तिन्ही उमेदवारांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. विजयानंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. गावाच्या विकासासाठी आणि जनतेच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी भावना विजयी उमेदवारांनी व्यक्त केली. हिरकणी न्यूजकरिता पत्रकार लखन कांबळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.